Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. कणकवलीत मनरेगाच्या ग्रामरोजगार सेवकांचं भर पावसात कणकवली पंचायत समितीसमोर उपोषण सुरू आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि ऑपरेटर उद्धट उत्तर आणि अवमानकारक वर्तवणूक देऊन आमचा अपमान करतायत. वेळच्या वेळी कामं न करता अडवणूक करतायत. त्यामुळे लाभार्थ्यांना मजुरी मिळत नाही. तसेच रोजगार सेवकांचे मानधनाचा पाठपुरावा न केल्यानं मानधन मिळत नाही, असा आरोप रोजगार सेवक श्रीकृष्ण तावडे यांनी केलाय. यासाठी त्यांनी भर पावसात मंगळवारी सकाळपासून उपोषण सुरू केलंय.
सेवकांना ज्या अडचणी आहेत आणि ज्या आमचे हक्क आहेत ते मिळवण्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. याच्यात मुख्य विषय कसा आहे, आमच्या रोजगार सेवकांना जे दोन कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत मनरेगा का कार्यालय, त्या क- क- कर्मचाऱ्यांकडून कायम आम्हाला मानहानीकारक वर्तणूक मिळते. आमचे कामं वेळच्या वेळी केली जात नाही, आलेले कामं दिली नाही किंवा तुमचे आता हे होणार नाही अशी उडवाउडीची उत्तरं देतात. याच्याबाबत आम्ही वारंवार बी डी ओशी तोंडी हे केलं, तोंडी संपर्क साधला, तेवढ्यापुरता तो झाला, त्यांचं ते तसंच चालू होतं. तदनंतर आमच्या रोजगार सेवकांना हे आरोप केले गेल्यानंतर त्या मागणीसह आमचा असलेला मागील प्रवास खर्च आणि अल्पोपहार खर्च जो शासनाच्या दोन हजार तेराच्या अध्यादेशान्वये आम्हाला देय आहे आणि नंतरच्या सुधारित अध्यादेशान्वये साठ टक्के रकमेतून देय आहे, हा मिळावा. आणि आमचं माननीय रोजगार हमी मंत्री आणि राज्यपालांनी दिलेल्या अध्यादेशान्वये महिन्याच्या महिन्याला मानधन मिळावं, या ही मागणी करत आम्ही हे आमचं उपोषणाचं हत्यार उभारलेलं आहे. आणि हे आज आम्हाला मार्चपासून मे पर्यंतचा मानधन मिळालेलं नाही, तरी त्याच्याबद्दल कोणती विचारणा केली जात नाही आणि कोणत्याही आमच्याबद्दलच्या आमच्या लाभाचा पाठपुरावा जो रास्तपणे करायला पाहिजे हा इथून होत नाही.
अ, भर पावसात तुम्ही हे अ, उपोषण करताय.
कसं आहे, पाऊस आणि ऊन, पाऊस आणि थंडी याचा पोटाशी काही संबंध नसतो. पोट आणि मन याच्याशी त्याचा काही संबंध नसतो. ज्या कोणी यावं आणि कसाही अत्याचार करावा याला हे करत नाही. कारण काय, आम्ही या योजनेचे मूळ घटक आहोत, ग्रामीण स्तरावरचे आम्ही घटक आहोत आणि आमचीच जर अशी दुरावस्था असेल तर लाभार्थी मजूर यांचं काम, यांना फायदा कसा मिळणार, लाभ कसा मिळणार?
आणि वर वरिष्ठांना मग का ध्येयपूर्ती उद्दिष्टपूर्ती कशी होणार? की बरं, यांच्याजवळून उद्दिष्ट दिली जातात प्रत्येक योजनेचे. आता पावसाळा आलाय, फळझाड लागवड, बांबू ला लागवड याची उद्दिष्ट दिले जाणार. आम्ही प्रकरणं दिली की वेळेवर मंजुरी मिळत नाही. मंजुरी मिळाली तर त्याचे मस्टर काढले जाणार नाही. मस्टर काढले तर ते वेळच्या वेळी त्याची मजुरी खाती जमा होणार नाही. मजुरी खाती जमा झाली तरी प्रत्येकाच्या खाती जमा होईलच याची शाश्वती नाही. साहित्य बिलाच्या वेळेवर पैसे मिळत नाही. ही अवस्था आमची सिंचन विहिरींच्या बाबतीत झाली. सिंचन विहिरी पंधरा विहिरी पूर्ण करण्याचं आम्हाला टार्गेट दिलं गेलं आणि आता आमच्या त्याच्या निम्म्यानेच विहीर झाल्या विहिरी झाल्या आहेत. त्याची त्याच्यात आम्ही अक्षरशः लाभार्थी आणि मजुरांना तोंड देता देता मेटाकुटीला आलेलो आहे. याच्यात एकूण सर्व त्रेसष्ट ग्राम ग्रामपंचायतीमध्ये साठ ते बासष्ट रोजगार सेवक काम करतात. यावेळी भेटून गेलेले म्हणजे विस्तार अधिकारी येऊन भेटून गेले, परंतु त्यांनी जी यापूर्वी चर्चा झाली त्याच्या बाहेर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला नाही. पहिले तीन तुम्हाला मुद्दे सांगितले, त्या मुद्द्यांव्यतिरिक्त त्यांनी चर्चा करायचं काही हे सूर आळवला नाही.
म्हणजे तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम आहात.
आम्ही आम्ही आमच्या मागण्या, त्या प्रमुख मागण्या त्या आमच्या ठाम आहे. मात्र त्यांनी एक शोध असा लावला की आचारसंहिता काळात कंत्राटी कामगारांना बदली करता येत नाही आणि याचं मला काही समजलेलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.